मस्त मस्त दिवसाच्या मस्त मस्त शुभेच्छा. सूर्यनारायणाचं दर्शन घेऊ. हे बघा, दिसला काय तुम्हाला सूर्यनारायण? सूर्यनारायणा नारायणा. फुलांचा बहार आपला हा पूर्ण संपलेला आहे, पांढऱ्या फुलांचा. लाल फुलही एकही नाही. इकडे आपण लावलेली झाडं आहेत, ही आता छान टवटवीत झालेली आहेत. तुम्हाला माहिती आहे मी ही कशी झाडं लावली. प्लास्टिकची पिशवी फक्त तळातनं फोडायची आणि तशीच्या तशी ठेवायची. आणि मस्तपैकी हे लागलेले भरपूर सारे पपई, पपईच पपई, पपईच पपई, पपईच पपई. छान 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 पपई दिसत आहेत मस्त. उंच उंच आकाशात गेलेलं झाड बघितलं की मला फार आनंद होतो. तर आज आपण सकाळी सकाळी मस्त मस्त दिवसाची सुरुवात करणार आहोत नेहमीप्रमाणेच नाश्ता. आणि आज आपण करणार आहोत डोसा चटणी क्लास. परवा आपण घेतला होता लोणी बटर क्लास, आज आपण घेणार आहोत डोसा चटणी क्लास. आणि त्यासाठी आता आपण तयारी बघूया चटणीची. प्रथम पुदिना आहे का? तर या ठिकाणी आपण घेतलेली आहे फुटाण्याची डाळ, ढबू मिरची, साधी मिरची, आवळे, आलं, लसणाच्या पाकळ्या, खारे शेंगदाणे होते घरात ते आता घेणार आहे, कारण नाहीतर ते मऊ होऊन जातात म्हणून. इथे कांदा, इथे आपलं मिक्सरचं भांडं, यामध्ये कोथिंबीर. खरं तर तुम्हाला माहिती आहे की माझ्याकडे इथे कढीपत्ता ताजा आहे, पण त्याची मला फोडणी करायची आहे म्हणून मी ठेवलेला आहे. आणि फोडणीतला हा बघा, हा कढीपत्ता मी काढून ठेवलेला आहे, म्हणजे करून ठेवलेला आहे, त्यामुळे हाच आता याच्यामध्ये ओतणार आहे. मस्त वास लागतो. चला, फार सुंदर. आणि ही इथे या ठिकाणी आपली तयार फोडणी ही आता यामध्ये ओतायची. तर ही झाली आपली चटणीची तयारी. केलेली आहे आपण डोशाची तयारी. हे इथे ताकाचं पाणी म्हणजे लोणी काढलेलं ताक आहे. यातलं कालही ताक घेतलं होतं, आज त्यात पाणी घालून ठेवलं होतं आणि आजही परत ते यामध्ये घेतलेलं आहे. थोडक्यात हे ताक नव्हे तर ताकाचं पाणी. या ताकाच्या पाण्यात आता ओवा जिरं घातलेलं आहे, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, मीठ आणि पिठं घालणार आहोत ते दाखवते. हा आपला रवा व्यवस्थित बघून घेतलेला आहे, चाळून ठेवलेला आहे, तरी रोज आपण बघतच असतो, कारण रव्याची काही गॅरंटी नसते. किती घालायचा अंदाज पंचे 10 धरसे घालायचा.
आता आपलं हे डोसा प्रीमिक्स करून ठेवलेलं आहे. हे बघा, पीठ करून ठेवलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे डोसा प्रीमिक्समध्ये काय आहे, तरीसुद्धा तुम्हाला आता सांगते की यामध्ये ज्वारीचं पीठ 1 किलो आणि बाकीच्या सर्व डाळी पाव पाव किलो, म्हणजे मुगाची डाळ, तूर डाळ, उडीद डाळ हे सगळं पाव पाव किलो. अगदी लाल डाळ, मसूर डाळ ती सुद्धा याच्यामध्ये घालायची पाव किलो. त्याच्यामध्ये घालायचे अर्धा किलो तांदूळ आणि पाव किलो गहू. या पद्धतीने सर्व डाळी, अन्नधान्य सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि खडा मसाला दळताना काय काय घालायचं डोसा प्रीमिक्समध्ये ते सांगतेय. 1 किलो ज्वारी, त्यामध्ये सर्व डाळी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या असतील त्या सगळ्या पाव पाव किलो घाला डाळी. मुगडाळ जास्त घाला म्हणजे खुसखुशीत होतात, म्हणजे मुगडाळ अर्धा किलो घाला, तांदूळ अर्धा किलो घाला, पाव किलो गहू घाला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात मस्त म्हणजे खडा मसाला, लवंग, मिरे हे 10-10 ग्रॅम घाला, म्हणजे 1-1 तोळा. मेथ्या घाला 1 तोळा, 2 तोळा, किती घाला मेथ्याचे दाणे. मग काय झालं, लवंग, मिरे, मेथ्याचे दाणे आणि धने जिरे 50-50 ग्रॅम घाला. मस्त सुंदर. हे 5 चमचे घातले, कारण की मला 5 चमचे का घातले तर मला 5 डोसे व्हायला पाहिजेत म्हणून मी हे 5 चमचे घातलेले. तर या पद्धतीने सर्व आपण डोसा प्रेमिक्ससाठी एकत्र केलं सगळं साहित्य. आणि त्यामध्ये महत्त्वाच्या 2 गोष्टी घालायच्या. एक तर सरळ त्याला अर्धा किलो पोहे घाला, कांदे पोहेवाले जाड पोहे, आणि फुटाण्याची डाळ जी मिळते ती 1 पाव किलो घाला. म्हणजे इतके खुसखुशीत सुंदर मस्त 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 होतात. तर मी ह्याचा एक स्क्रीनशॉट लावते तुम्हाला काय काय घालायचं ते. तर या पद्धतीने हे डोसा प्रेमिक्स दळून आणायचं, भाजायचं वगैरे काही नाही. दुकानात आणायचं, निवडायचं आणि दळायला द्यायचं, दळून ठेवायचं. तर साधारणतः मला वाटतं हे 2 किलो झालेलं असतं, मग 1 महिनाभर मला पुरतो. तर या पद्धतीने डोसा प्रेमिक्स आयत्या वेळेला भिजवायचं आहे ताकाच्या पाण्यामध्ये. आता माझी फुटाण्याच्या डाळीची चटणीची तयारी होईपर्यंत हे भिजतं. ह्याला काय मी स्टिररनं हलवत बसणार नाहीये, काही हलवायची गरज नाहीये, कारण ते स्टिरर एक धुवायला लागतो. मग त्याच्यापेक्षा आपला हा जो डाव आहे हा डावच याच्यामध्ये घालून ठेवायचा. थोड्या वेळाने घाला, कारण की जरा भिजू देते. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा करायचं त्यावेळेला आपल्याला कांदा मिक्स करायचा आहे, मिरची मिक्स करायची, कोथिंबीर मिक्स करायची, हे त्याच्यावर टाकून ज्या हलवून ठेवून द्या एक 10 मिनटं. रेडी टू कुक तयार झाला आपला डोसा. प्रीमिक्सपासून डोसा बॅटर तयार झालं.
कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, हिरव्या मिरचीचे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे ज्यांना नको ते हिरव्या मिरचीचे तुकडे डोशातले काढून टाकतात. याची पेस्ट करून घ्यायची नाही, त्याची चव वेगळी लागते, छान लागते ती पण चव या सगळ्याची पेस्ट करून घेतली की. आणि नुसतं असं घातलं तरी याची चव वेगळी लागते. ह्याच्यात साधारणतः कधी कधी मी ढबू मिरची आणि टोमॅटोसुद्धा असे बारीक तुकडे करून घालत असते, पण आज काही घालणार नाही आहे, कारण आज इच्छा नाही एवढंच. का नाही असं काही नाही आहे, नाहीतर ढबू मिरची टोमॅटो घातला तरी छान लागतो हा उत्तप्पासारखा डोसा. तर या सर्व याच्यात आपण मिक्स करणार आहोत. मिक्स करून असंच झाकून ठेव, किती आपले चटणी होईपर्यंत. आता आपण लसणाची सालं काढून लसणाच्या एक 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत. हा आपण आवळा काढून घेतोय, बारीक असा आवळा चिरून घ्यायचा मिक्सरमधनं काढण्यासाठी. कोथिंबीर टाकलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. यामध्ये आता आपण ढोबळी मिरची चिरून टाकणार आहे. ढोबळी मिरची जेव्हा चिरणार आहे तेव्हा त्यातल्या बिया वगैरे काही काढायचं नाही, बिया काढ सालं काढ काहीही करायचं नाही, फक्त हे देठ तेवढं काढलं, एकदा बघायचं चिरून, कारण काही वेळेला ढोबळी मिरची आतल्या बाजूला खराब असते ना, म्हणून ते बघायचं छान आहे. याचे 2-4 तुकडे करायचे आणि टाकून द्यायचे याच्यामध्ये असं. आणि हे बियांसकटच खायचं, बिया काय काढायच्या नाही, कुठल्याच मिरचीच्या बिया काढायच्या नाही. आणि कांदा साल काढून घ्यायचं वरचं आणि असेच तुकडे याच्यात टाकायचे, तळायचे वगैरे अजिबात नाही, चव मस्त लागते. आणि यामध्ये जे पाणी असतं कांद्यामध्ये, त्या कांद्यातल्या पाण्यावरती आवळ्याच्या रसावरती मस्त आपली ही चटणी होते. वेगळं पाणी बऱ्याच वेळेला घालावं लागत नाही, काही वेळेला. तर आता ही चटणीची तयारी केलेली आहे सगळी व्यवस्थित. बघा, आलं चिरून घेतलेलं आहे, लसूण आहे, सर्व गोष्टी या ठिकाणी आहेत. आता मीठ एक घालायचं, मीठ डोश्यात पण विसरलेलं आहे, मीठ तिथे पण घालूया आणि इथे पण घालूया. जिरं वगैरे सर्व घेतलेलं आहे बघा, शेंगदाणे. आणि आता फोडणी पण ह्याच्यातच आत्ताच घालायची.
मीठ घालूया, मीठ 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 मीठ. बाजारात जा नीट. मी पांढरं मीठ आणि सेंदे लोण दोन्ही पण एकत्र करून ठेवलेलं आहे, कारण पांढरं मीठ पण पोटात गेलं पाहिजे. आयोडाइज्ड असतं ना ते, आयोडाइज्ड मीठ पोटात गेलं पाहिजे. आणि ही फोडणी अशी याच्यातच घालायची, म्हणजे छान होते, चवही छान लागते आणि सर्व मिक्स होते त्यामध्ये मस्त. तर हे सर्व यामध्ये भरते. थोडीशी साखरही घालूया यामध्ये. आता आपण पूर्ण सर्व भरलेलं आहे आणि आता लाईट आहे तोपर्यंत मिक्सरचं काम करून घ्यायचं. मस्त चटणी झालेली आहे, घट्ट छान, एकदम छान चविष्ट. वॉकिंग वॉकिंग आणि नो टॉकिंग, कारण आज टॉकिंग करायला कोणी नाही. किती सुंदर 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 बाग आहे बघा, आहे की नाही छान बाग, सुरेख. नगरपालिकेने सगळ्या सोयी केल्या हो, खरं आम्ही आलं पाहिजे एवढाच. चला मस्त, काय वार आहे आज, काय विचारायचंच नाही. सुरेख सुरेख वारं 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 मस्त. चला, हे वटपौर्णिमेचं वडाचं झाड पूजा केलेलं किती मोठ्याच्या मोठं आहे बघा, छान आहे की नाही. आणि हे मंदिर. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सकाळी मारुतीला मोरया मोरया घातला ना तुम्ही, इकडे तिकडे पण जाता सगळ्या देवाला घाला तो घेऊन.
सकाळी जाताना घेऊन गेलतो.
होय ना, काय छान एवढायच्या निवांत बसायचं.
होय,
होय, जय जय श्रीराम. दिवा राहिलाय बाई, दिवा लावून गेले होते, काय लागता लागेना झाला होता, लागता लागेना. होय बाप्पा मोरयावाला बाप्पा, आवडीचा बाप्पा आहे सगळ्यांच्या, होय का नाही सांगा? खरंच आहे, येता जाता मोरया. हे बेलाचं कांडकं तिथं मिळालं, लावून टाकूया. लागलं तर लागलं, नाही तर नाही. काय वारं रे बाबा, आज वारं फार आहे. लागते, पाणी घालूया म्हणजे लागते छान.
बस, चला आता नाश्त्याचं काम करूया. इथे आल्या आल्या पिण्यासाठी कॉफी ठेवलेली आहे आणि इथे तवा ठेवलेला आहे. जरा थोडंसं तेल घातलेलं आहे. जरा छान गरम होऊ दे, म्हणजे लगेच डोसे निघतात. आता हे मगासचं जे बॅटर आहे ते आता कालवायचं. आधीपासून कालवून ठेवलं ना की ते सगळं चिकट होतं, मग काही वेळेला डोसे चिकटतात, म्हणून, बाकी काही नाही. तर आता कालवलं, मस्त झालं हे छान. आता घालू आपण डोसे लगेच. छान तवा तापलेला आहे, वाफ लागतीये गरम गरम. चला आता हे नुसतं बॅटर असं घालायचं. गॅस बारीक ठेवायचा, हां, मंद आचेवरच करायचं, तरच ते छान होतं. आता 100 आकडे म्हणा की बस. तर यावर मस्तपैकी झाकायचं, गॅस बारीकच. अशी बाजूनी वाफ येताना दिसायला लागली, दिसतेच म्हणजे ती 100 आकड्याला. बघा किती छान झालेलं आहे. हे बघा, बघितलं का डोसा कसा निघतो ते. हे बघा, काहीच प्रॉब्लेम नाही डोसा निघायला चारही बाजूने. हे पहा, निघाला का डोसा? झाला मस्त. आता 50 एक आकडे म्हणायचे म्हणजे डोसा झाला. म्हणजे ही वर येणारी वाफ थांबली की नाही की डोसा झाला असं समजायचा, खाण्यासाठी तयार. चला घ्या, बसा. आवळ्याची ताजी ताजी चटणी, लोणी, चटणी आहे का भाजी घेतलं होती. घ्या घ्या. मीठ वगैरे बरोबर झालं आहे का बघा, म्हणजे मला चटणी काढून ठेवायला बरं. कारण जरी मीठ वगैरे घातला तरी एकदा परत मिक्सरचा एक राऊंड मारला की ते चांगलं मिक्स होतं. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. चटणीची मीठ वगैरे बरोबर झाले. हां, आज आवळे घातलेत ना त्यामुळं. ओ नको मला लिंबू नको, आहेत माझ्याकडं.
असंच आहे का? चहा पानी होया, साड़ी रखी है. हाँ, तुमको अच्छा लगता है बहुत. हाँ, बहुत अच्छी है साड़ी, रखो. हाँ, मेरे को आज लींबू नको, अभी ये हवा ऐसी है ना, इससे चार दे. घ्या, येते काढायला, घ्या. हां, पटकन घ्यायचं ते. हां, चला, हे घ्या. तुम्हाला पाहिजे होते ना लिंबू, उगाचच खाय प्यायचं नाही हा लिंबू सरबत, अजिबात सांगते. सुबह सुबह तुमको ऐसा नहीं जाने को देने का. <laughs> चला, मस्तपैकी लोणी, डोसा, चटणी आता खाऊया. बघितलं की नाही, कधी एकदा खाईन असं होतं. काही वेळेला तर मी आधीच खाऊन घेते. मस्त लोणी पण कालच केलेलं आहे ना. मस्त झालंय. चटणीसुद्धा छान. मला जरा चटणी आणि लोणी असं मिक्स करून खायला फार आवडतं, छान लागतं. मस्त झालंय, खावा. आज चटणीत मीठ झालंय, यांना कळलंच नाही. त्याला कारण म्हणजे आवळा असताना वेगळं मिठाचं प्रमाण आहे, कैरी असताना वेगळं मिठाचं प्रमाण आहे. आवळ्याला जरा कमी मीठ लागतं. आज मी नॉर्मल मीठ घातलं. हां, आणि त्याच्यात पांढरं मीठ मिक्स केलं आहे ना, त्यामुळं. मल्टीव्हिटॅमिनची गोळी घ्यायचीच. चहा पीत पीत अजून एक काम झालं आपलं. पुढच्या एक 8 दिवसासाठी फोडणी करून ठेवली शेंगदाण्याची. नेहमीप्रमाणे आपलं हळद हिंग घालून, भरपूर हळद, भरपूर हिंग, भरपूर शेंगदाणे. आणि आता कढी बंद केलेलं आहे आता मी गॅस. आता कढीपत्ता. बस, आता असंच ठेवून द्यायचं आणि गार झाल्यावर दुसऱ्या स्टीलच्या भांड्यामध्ये काढून ठेवायचं. छान राहतं. तुम्ही विचारत होता ना, मॅडम फोडणी, मॅडम फोडणी, मॅडम फोडणी, मॅडम फोडणी केल्या. हे काय आलं आता? हा, आले आले आले.
सेल आला दारासमोर. या जरा इकडे दाखवा या. दिवाळीच्या वेळेला घेतलं होतं. छान आणलंय की डिझाईन मस्त आणलंय. ते बघा किती सुंदर लावलाय डिझाईन. ते ते काय पडदे आहेत?
कुठला ते पांढरं ना?
हां.
हे बेडशीट आहे.
बघूया, द्या दाखवा. मस्त.
आता शॅम्पल आणले.
बघूया की काय काय आहे ते. सावकाश.
ते पवार सर कुठं राहतात? हां साहेब,
साईडला लावलंय. होय, पांघरून सारखं.
आणि ते तिकडचं
हे 300 जोडी, हे 250 जोडी, 300 जोडी, हे 300 जोडी.
ते दाखवा की जरा.
आपण मागच्या वेळेला घेतलेले छान लागलेत मला. फिलिंग चांगलं आहे. हे छान आहेत, घाण पण होणार नाही. जरा वेगळं डिझाईन आहे. तेच तेच डिझाईन नाही तर झालेच सगळे.
हे गालीच्या पिंडी वाढतात.
हां, आणि तेच तेच डिझाईन माझं आता फार झालं आहे हो, त्यामुळे जरा घेतलं मी हे.
कुठलं दुसरं एक कलर दाखवा. हे नको.
छान वाटतंय डिझाईन. अशा रीतीने सर्व पडदे लावून झाले, विकत घेऊन लावून पण झाले. हे बघा, 1 2 3 4 5 आणि इकडे 6. तो घरासमोर नेहमीच तो माणूस येतो ती गाडी घेऊन, त्यामुळे बेडशीट किंवा कुशन कवर, सोफा कवर सगळं सगळं मी त्याच्याकडंच घेते गेले अनेक वर्ष. आता त्याच्याकडंच घेतलेलं आहे. 20-20 वर्ष झाली आता ह्या सगळ्या गोष्टींना त्याच्याचकडं घेतलेलं आहे सगळं. आणि चांगलं पण राहतं, मग कशाला त्याच्याकडं घ्यायचं नाही. तर आता मस्तपैकी काम झालेलं आहे आपलं छान. पुन्हा एकदा बघा, हा एक, हा एक, हा एक पडदा लावला इथे, इथे, इथे पडदे लावले. मस्तच दिसत आहेत सगळे, छान छान छान. चला, आपणच आपलं मस्त खुश व्हायचं. काम कर. शेवटी काल काका म्हणले, अगं किती काम करतेस आणि दुपारी अशी <laughs> झोपतेस की गोरतेस. होते तसं, पण कामाची आवड आणि बदल पण पाहिजेच ना. आता आधीच्या पडद्याचं काय करायचं, जवळजवळ 10 एक सेट माझ्याजवळ आहेत की माझ्याकडे आता घरामध्ये पडलेले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का की कोणीही पडद्याचे सेट घेत नाहीत, कारण प्रत्येकजण आपल्या घराला हवं तसं नवीन आणतात आणि हल्ली हजारो रुपयाचे पडदे घेतात. 17,000, 18,000 असे पडद्यांची किमती असतात घराच्या. आणि माझ्या अख्ख्या हॉलचे पडदे झाले आज 1100 रुपये. तर मग <laughs> कसं चालायचं? सगळ्यांना ते तिथे जाऊन पडद्याच्या दुकानात जायचं, तिथे ते घ्यायचे, झूलवाले फ्रीलवाले, ते सगळ्यांना तसं आवडत असतं ना, तर त्यामुळे सगळेजण तसं घेत असतात. तर ठीक आहे, आवड आपना आपना, अंदाज आपना आपना, स्टाईल आपना आपना. 1100 रुपयेमध्ये ही 2 बेडशीट पण आलेली आहेत बरं का, 2 बेडला.
म्हणजे किती, 3 मोठे पडदे, 3 छोटे पडदे खिडक्यांचे आणि 2 बेडशीट, असं मिळून 1100 रुपयेचा मी आत्ता घरासमोर बाजार केलेला आहे. घरबसल्या खरेदी, no online shopping, no mall shopping.